काही ठिकाणी रस्ते सरळ असले तरी तिथली सावली वळण घेते. रात्रीची वेळ होती. संदीप, एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर, पुण्याहून सोलापूरच्या दिशेने जात होता. गाडीमध्ये त्याचा क्लीनर विशाल झोपला होता. महामार्गावर वाहनांची वर्दळ कमी होती, पण इंदापूर फाट्याजवळ आल्यावर त्याला काहीतरी वेगळंच जाणवलं. हळूहळू गाडीच्या आतलं तापमान थंड व्हायला लागलं. गाडीच्या रेडिओतून विचित्र आवाज यायला लागले आणि समोर एका ठिकाणी पांढऱ्या साडीतली एक बाई रस्त्याच्या मधोमध उभी होती. काय गड्या, ही बाई इथे कुठून आली? विशाल घाबरून जागा झाला. संदीपने ट्रकचा वेग कमी केला, पण काहीतरी विचित्र वाटत होतं. त्या बाईचं डोकं खाली झुकलेलं होतं आणि तिचे हात विचित्र वळलेले होते. संदीप आणि विशालने तिला बाजूला जाण्यासाठी हॉर्न दिला, पण ती हललीच नाही. भाऊ, जाऊ दे तिला, आपण निघूया, विशालने घाबरून म्हटलं. संदीपने ट्रक हळू केला आणि त्या बाईला वळसा घालून जाऊ लागला. पण जेव्हा ट्रक पुढे गेला तेव्हा आरशात दिसलं, ती बाई त्याच्या ट्रकच्या मागे धावत होती. तिच्या पायाचा आवाज ट्रकच्या वरून ऐकू येत होता. जणू काही ती रस्त्यावर चालत नसून ट्रकवरून धावत होती. भाड्या, ती आपल्या मागे येतेय, विशाल किंचाळला. संदीपने वेग वाढवला, पण अचानक गाडी बंद पडली. ते दोघं घाबरले. ट्रकच्या खिडकीतून बाहेर बघितलं तेव्हा ती बाई ट्रकच्या समोर उभी होती, पण आता तिच्या मानेला डोकं नव्हतं. विशाल ओरडू लागला. संदीपने घाईघाईने गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण स्टेअरिंग घट्ट झालं. क्लच अडकला होता. त्या बाईच्या गळ्यातून माणसाच्या ओरडण्यासारखा आवाज येत होता. अचानक संदीप आणि विशालच्या कानावर कोणीतरी कुजबुजल्याचा आवाज आला. तुम्ही माझी मदत केली असती तर मी अजून जिवंत असते. संदीपने हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. विशालने घाबरून डोळे बंद केले. अचानक ट्रक सुरू झाला आणि एका झटक्यात तो वेगाने पुढे निघाला. आरशात बघितलं तर ती बाई गायब झाली होती. सकाळी त्यांनी ट्रक एका गावाजवळ थांबवला. गावातील लोकांनी त्यांची अवस्था बघून विचारलं, रात्री कुठून आलात? संदीपने सर्व काही सांगितलं. हे ऐकून एका म्हाताऱ्या गावकऱ्याने सांगितलं, तुम्ही ज्या ठिकाणी ती बाई पाहिली तिथे पाच वर्षापूर्वी एका महिलेला मदत न मिळाल्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. गावकऱ्यांनी सांगितलं की तिचा आत्मा अजूनही त्या ठिकाणी भटकतो. संदीप आणि विशाल यांना सत्य जाणून घ्यायचं होतं. त्यांनी त्या महिलेच्या विषयी माहिती काढली. ती महिला एका अपघातात अडकली होती. लोकांनी तिला मदत केली नाही आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. तिचं डोकं एका अपघातात पूर्णपणे तुटून वेगळं झालं. त्या रात्रीपासून ज्या लोकांनी तिला मदत नाकारली त्यांना ती वाटेत दिसते आणि काही जण अपघातात मरण पावतात. संदीप आणि विशालने ठरवलं त्या जागेवर परत जायचं, कारण त्यांना रात्रीचे भयानक सत्य जाणून घ्यायचे होते. संदीप आणि विशाल पुन्हा त्या रात्री ट्रक घेऊन इंदापूर फाट्यावर आले. मध्यरात्री ते इंदापूर फाट्याजवळ पोहोचले. ट्रक तसाच थांबवला. आजूबाजूला कसलीच हालचाल नव्हती. हवा थंड होती, पण त्यांना आतून एक अनामिक भीती दाटून आली होती. त्यांनी ट्रकमधून खाली उतरून ते रस्त्याच्या मधोमध थांबले. शांत, काहीही न घडल्यासारखं वाटत होतं. अचानक समोरच्या अंधारात ती बाई पुन्हा दिसली. यावेळी तिचं डोकं जागेवर होतं, पण डोळे काळे, खोल गेलेले आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. संदीप पुढे गेला आणि थरथरत म्हणाला, माफ कर, आम्ही तुझं दुःख समजून घेतलं नाही. ती फक्त एवढंच म्हणाली, यावेळी तू थांबलास. इतकंच बोलून ती धुरात विरून गेली. संदीप आणि विशालला गावकऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. जे लोक तिला मदत नाकारतात त्यांना ती वाटेत दिसते आणि मग त्यांचा अपघात होतो. ती मरण्याआधी एकटी होती. मृत्यूनंतरही ती केवळ एक इच्छा घेऊन भटकत होती, कोणीतरी थांबावं तिच्यासाठी. त्या रात्री तिची प्रतीक्षा संपली. त्या सर्व घटनेनंतर संदीप आणि विशाल परत आपल्या वाटेवर जाण्यासाठी निघाले. मध्यरात्री त्यांना काहीतरी जाणवलं. ती बाई दूर उभी होती, पण आता ती हसत होती आणि हळूहळू गायब झाली. गावकऱ्यांनी सांगितलं की त्यानंतर त्या ठिकाणी कोणीही पुन्हा तिला पाहिलं नाही. काही आत्मे मदतीसाठी आक्रोश करतात, त्यांना घाबरून पळून जाणं हा उपाय नसतो. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.